नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जिल्हाधिकारी पीएम मार्फत पैसे घेतात, खासदारांचा उपमुख्यमंत्र्यांसमक्ष आरोप. बैठकीत प्रशासनाचे वाभाडे, नियोजन अधिकाऱ्याला मुंबईत पाचारण, जिल्हा कचेरीतील अस्वच्छता, वाळलेली झाडे पाहून दादा भडकले. Parbhani. जिल्हाधिकारी पीएम मार्फत पैसे घेतात असा खळबळजनक आरोप खासदारांनी केला. तर प्रशासकीय मान्यतेसाठी दोन टक्के घेतल्याशिवाय एकही फाईल काढत नाहीत असा आरोपही सर्वच खासदार आमदारांनी केल्याने नियोजन अधिकारी किशोरसिंह परदेशी यांना चौकशीसाठी मुंबईत हजेरी लावण्याचे आदेश उपमुख्यमंत्र्यांनी मंत्री अजित पवार यांनी दिले. यात लोकप्रतिनिधीचा खरा जिल्हाधिकाऱ्यावरच होता. जिल्हा कचेरीत घेतलेल्या या बैठकीस राज्यमंत्री मेघना बोर्डीकर, खासदार संजय जाधव, आमदार राहुल पाटील, आमदार रत्नाकर गुट्टे, आमदार राजेश विटेकर, आमदार विक्रम काळे, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांची उपस्थिती होती.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.